नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर लाकडी घाण्यावरती तेल क्वचितच तुम्हाला बघायला मिळतं. तर इथं काही प्रोडक्ट्स आहेत जे लाकडी घाण्यावरून आपल्याला तेल वगैरे काढलेले आहेत, जाम आहेत, खूप काही आहेत. तर चला डिटेलमध्ये हे व्हिडिओ पाहत आणि व्हिडिओला एंडपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार दादा, आपला परिचय दे दादा.
नमस्कार. नमस्कार, मी संदीप नंदकिशोर कापसे, राहणार माढा, जिल्हा सोलापूर.
ओके, आज अ, कृषी प्रदर्शनमध्ये आपण विक्रीसाठी काय काय आणलं आहात?
सगळ्यात महत्त्वाचं, आपण रहस्य या ब्रँडमध्ये विषमुक्त प्रोडक्ट विक्री करतो. तर त्यामध्ये सगळ्यात सुरुवातीचं, जसं तुम्ही फ्लेक्समध्ये बघू शकता, लाकडी घाण्यावरचे तेल बनवतो. आता लाकडी घाण्याचं तेल म्हणलं की सगळ्यांना मेन प्रश्न पडतो की हे तेलाची किंमत काय, कसं मिळतं. तर हे सर्व तेल जे आहेत हे तेल बियापासून बनवले जातात. त्यामुळे जसा शेंगदाण्याचा भाव त्यानुसारच तेलाचा भाव येतो.
ओके, आणि याच्या व्यतिरिक्त आता काय काय प्रोडक्ट आहेत अजून?
त्याच्या व्यतिरिक्त सर आपण घेऊन आलो आहे तुमच्यासाठी हे सेंधव मीठ. हे सेंधव मीठ जे आहे आपल्या घरच्या मिठापेक्षा दोन ते तीन पट खारट असतं, परंतु ह्याच्यामध्ये मिनरल्स जास्त असतात जे तुमच्या शरीरातले वेगवेगळे आजार बरे करतं. त्यासोबतच आपण एक पित्तनाशक आवळा कॅन्डी पण बनवतो. ही पित्तनाशक आवळा कॅन्डी पण तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासोबतच आपण फळांपासून बनवलेले वेगवेगळे जाम, आवळ्याचा जाम आहे, आंब्याचा जाम आहे आणि डाळिंबाचा जाम आहे, हे पण इथं प्रोडक्ट तुमच्यासाठी उपलब्ध केलेले आहेत. तसंच आता संक्रांत पण आलेली आहे, तर संक्रांतीसाठी स्पेशल हा सेंद्रिय गूळ, सेंद्रिय गूळ पण तुमच्यासाठी उपलब्ध केलेला आहे सर.
ऑर्गॅनिक आहे का कम्प्लिटली?
हो, संपूर्ण सेंद्रिय आहे सर, पूर्ण ऑर्गॅनिक.
ओके,
तर तुम्हाला आता मी लाकडी घाण्याचं तेलात ओळखायचं कसं हे सांगतो. हे जे आहे हे शेंगदाण्याचं तेल आहे. लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल हे पूर्ण घट्ट दिसतं आणि ह्याच्याच कम्पॅरिझनमध्ये आपण जे बाहेर रिफाईंड तेल घेतो ते पूर्ण ट्रान्सपरंट असतं. ह्याचा कलर पाहू शकता तुम्ही, एकदम डार्क आहे आणि पिवळा रंग आहे. तर लाकडी घाण्याचं तेल ओळखण्यासाठी तुम्ही ते तेल हातावर थोडंसं घेऊ शकता आणि त्याचा स्मेल घेऊ शकता. जेव्हा तो स्मेल त्या तेल बियांची आठवण करून देईल तुम्हाला, तरच ते तेल ओरिजिनल असतं. दुसरी गोष्ट, हे तेल काढण्यासाठी जवळजवळ अडीच ते तीन किलो शेंगदाणा लागतो.
आज शेंगदाण्याचा मार्केट भाव शंभर रुपये किलो आहे. मग अडीचशे रुपयाचा कच्चा माल घेऊन बाहेरचे लोक दीडशे रुपये ते शंभर रुपये तुम्हाला तेल कसे देऊ शकतात? तर हे सरळ सरळ फसवेगिरी आहे. हे फसवेगिरीचा फसवेगिरीला तुम्ही भुलू नका. आम्ही तेच तुम्हाला सांगतो की तुम्ही डोळ्याच्या समोर लाकडी घाण्याचं तेल काढताना पहा, ते तेल तुम्ही वापरा आणि तुमच्या शरीरासाठी एकदम हेल्दी आणि फिट राहा.
आणि हा तेलाचं बाटली किती लिटरचा आहे?
हे शेंगदाणा तेल सर एक लिटरचं आहे आणि आपण प्रदर्शनामध्ये हे ग्राहकासाठी डिस्काउंटमध्ये म्हणजे तीनशे रुपये लिटरमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे.
ओके.
यासोबतच आपल्याकडे करडीचं तेल सुद्धा उपलब्ध आहे. हे करडीचं तेल आता बऱ्याच ठिकाणी नामशेष होत चाललेलं आहे. हे नामशेष न होऊ देता आपण रहस्यामध्ये तेच करडीचं तेल एकदम शुद्ध पद्धतीनं आणि प्युअर पद्धतीनं तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यासोबतच आपण सूर्यफूल तेल सुद्धा बनवतो. तर हे आहे ते सूर्यफुलाचं तेल. हे तेल खाताना तुम्हाला सूर्यफुलाच्या बियाची आठवण झाली पाहिजे, सूर्यफुलाच्या रानात गेल्याचा स्मेल आला पाहिजे. आज जे बाजारात सूर्यफुलाचं रिफाईंड तेल मिळतंय ना त्याला कलर आहे ना त्याला कोणताही वास आहे, चव तर अजिबातच नाही. त्यामुळं आम्ही कुठलंही तेल लाकडी घाण्याचं घेताना त्या तेलाची आठवण, त्या बियांची आठवण येते का नाही हा प्रश्न सगळ्यात पहिला विचारतो.
अ, याची किती किंमत आहे?
सूर्यफूल तेल तुम्हाला तीनशे तीस रुपये लिटर मिळेल सर. करडीचं तेल तुम्हाला तीनशे नव्वद ते चारशे रुपये लिटर मिळेल.
ओके.
त्यासोबतच वेगवेगळे तेल, हे खोबऱ्याचं तेल सुद्धा बनवतो आम्ही.
बर.
खोबऱ्याला पिळून त्याचा काढलेला रस म्हणजे तेल. तर हे तेल तुम्ही डोक्याला सुद्धा लावायला वापरू शकता आणि खायला सुद्धा वापरू शकता.
कुकिंगसाठी पण वापरू शकता. त्याची काय किंमत आहे सर?
येस, कुकिंगसाठी सुद्धा वापरू शकता. हे जी बॉटल आहे ते मला दोनशे रुपयाला दोनशे एम एल मिळणार आहे, आठशे रुपये लिटर आहे. त्यासोबतच हे मोहरीचं तेल आहे. आज बाजारात जे मोहरीचं तेल मिळतंय ते पूर्ण लालसर आणि पिवळं दिसतं, तर मोहरीचं तेल हे घट्ट दिसलं पाहिजे. लाकडी घाण्यावर जर मोहरीचं तेल खाल्लं ना तर तुम्हाला मालिशला पण उपयोगी आहे आणि खायला पण उपयोगी आहे. आणि मालिशसाठी जर म्हणलं तर तुम्हाला प्युअर शुद्ध दिव्याच्या तेलापेक्षा दुसरं प्युअर शुद्ध तिळाचं तेल सुद्धा मिळेल तुम्हाला. हे तिळाचं तेल तुम्ही अंगाला जर लावलं तर तुमच्या अंगाचा थकवा थकवा सगळा जाणार आहे पूर्ण. हा सर. त्यासोबतच हे एरंडाचं तेल सुद्धा उपलब्ध आहे. जर तुम्हाला पोट साफ करायचं असेल किंवा केसात कोंडा होत असेल तर हे एरंडाचं शुद्ध लाकडी घाण्यावर काढलेलं तेल तुम्ही वापरू शकता सर.
ओके.
ताई, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी शीतल संदीप कापसे आणि मी रहस्य ऑइलमधून बोलते. आम्ही किचनमध्ये लागणारे सगळे ऑर्गॅनिकमध्ये प्रोडक्ट्स बनवतो. त्यामध्ये मीठ, मसाले, चटण्या असतील, लाकडी घाण्यावरचे तेल असतील, असे सगळे प्र प्रकारचे प्रोडक्ट्स बनवतो. तर आम्हाला आलेले एक्सपिरियन्स असे आहेत की आमच्याकडून लाकडी घाण्याचं तेल घेऊन गेलेत की रिफाईंड तेल आणि लाकडी घाण्याचं तेल यामध्ये फरक काय, तर लाकडी घाण्याचं तेल हे हळूहळू कमी जळतं आणि रिफाईंड तेल हे जास्त लागतं. त्याच्यापेक्षा जर रिफाईंड तेल दोन चमचे लागत असेल तर आमचे लाकडी घाण्याचं तेल हे एक चमचाच लागतं आणि ते अगोदर तुमच्या कढईत जळतं, त्यामुळे त्याचा थोडासा धूर होतो. जर तुम्ही वूड प्रेस आणि वूड प्रेस आणि कोल्ड प्रेस याच्यातील फरक जर तुम्हाला पाहिजे असेल तर वूड प्रेस म्हणजे लाकडी घाण्यामध्ये काढलेलं त्याच्या आतला जो बेस असतो तेल करताना तो पूर्ण लाकडामध्ये बनलेला असतो, त्याला वूड प्रेस तेल म्हणतात आणि तो गरम होत नाही कसलंच. आणि कोल्ड प्रेस तेलमध्ये काय फरक, तर कोल्ड प्रेस हे गरम होतं आणि त्याची मशीन हे लोखंडाची असते. वूड प्रेस आणि कोल्ड प्रेस मध्ये असे फरक आहे. महिलांनी तर आम्हाला असं सांगितलं की आम्ही आतापर्यंत कधी लाकडी घाण्याचं तेल खाल्लं नव्हतं किंवा बरेचसे तेल लाकडी घाण्याचे खाल्ले, पण तुमचं तेलमध्ये चव वेगळीच आहे. म्हणजे तुमचं तेल ओरिजिनल ज्या बियांचं जे टेस्ट असतं ते तेलची टेस्ट येते. आणि कढई जळताना सुद्धा त्याचा स्मेल, जर शेंगदाण्याचं तेल वापरलं असेल तर सेम शेंगदाण्यासारखी त्याची स्मेल येते आणि त्याच्यात बनवलेले पदार्थ किंवा त्याच्यातील भाज्या एकदम छान चव देतात.
सर, आता तुम्ही लाकडी घाण्याने म्हणतात, काही कस्टमर असं असतात की आम्ही आमचं शेंगा वगैरे आणतो किंवा आमची सनफ्लावर घेऊन येतो, मग हे आपण प्रत्यक्षात काढून देऊ शकाल का?
येस, आम्ही तेच ग्राहकांना सांगतो की जे तुम्ही आमच्याकडनं तेल घेताय हे प्युअर आहे की नाही हे तपासण्यासाठी तुम्ही स्वतः एकदा फॅक्टरीला व्हिजिट करा. तुम्ही माढा येथे आपले असणारे रहस्य ऑइल फॅक्टरी इथे भेट देऊन हे तेल कसं बनतंय तेही पाहू शकता आणि तुम्ही जर तुमचे दहा ते वीस किलो शेंगदाणे घेऊन आलात तर तेही गाळून तिथं तुम्ही तुमचं तेल भरून घेऊ शकता बॉटलमध्ये. तुमचं तेल आणि आमचं तेल हे सेम दिसलं तरच तेल घ्यायचं, हाच आमचा विश्वास आहे. शुद्धता, स्वच्छता आणि विश्वास म्हणजेच रहस्य ऑइल.
म्हणजे कस्टमर सोबत कम्प्लीट ट्रान्सपरन्सी ठेवलायत तुम्ही.
येस येस, सगळ्यात महत्वाचा विश्वास आहे सर.
आरोग्यासंग काही हे नाही भेदभाव, एकदम मस्त.
बरोबर. आमचं ब्रीद वाक्य आहे रहस्याचं, आमचं मिशन विषमुक्त किचन.
तर मित्रांनो, हे सगळे प्रोडक्ट्स जर का आपल्याला खरेदी करायचं असेल किंवा कॉन्टॅक्ट करायचा असेल किंवा सोलापूरमध्ये कुठे मिळेल किंवा कृषी प्रदर्शन संपल्यानंतर हे सगळे प्रोडक्ट कुठे मिळतील सर, आम्हाला जरा सांगा आमच्या प्रेक्षकांना.
नक्कीच सर, आपलं रहस्य ऑर्गॅनिक्स किंवा रहस्य ऑइल नावानं वेबसाईट पण आहे. तुम्ही गुगलवर पण सर्च करू करू शकता. आपलं फेसबुकवर पेज आहे, इंस्टाग्रामवर पेज आहे, किंवा तुम्हाला जर थेट आपल्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर तुम्हाला वर देतो मी इथे, seven eight four three zero double two triple three. परत एकदा नंबर सांगतो, अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस शून्य बावीस तीनशे तेहतीस.
तर मित्रांनो, हा वाला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि हे प्रोडक्ट्स तुम्ही ही खरेदी करू शकता. तर चला भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, मी फोटोग्राफर आहे. फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीचे सगळे सर्व्हिसेस देत असतो. जर का आपल्याला कोणतेही कार्यासाठी, जसं की लग्न, कॉन्फरन्स, सेमिनार यासाठी जर का फोटोग्राफर किंवा व्हिडिओग्राफर पाहिजे असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. Service all over Bharat.